चला, आळंदीची वारी चाललेली आहे. त्याला असे वारकरी लाईनीत चाललेले आहेत.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ए मावशे, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम. अशा प्रकारे लाईनशी चाललेली दिंडी आहे. तुमचा काय अनुभव दिंडीतला?
हा,
तुमचा अनुभव काय आहे दिंडीतला?
काय नाही लाईन, काय नाही, पहिलीच पाळी, पण शिस्त चांगली, शिस्तमध्ये चाललंय.
किती वारी आहे तुमची?
पहिलीच वारी आपली, पण शिस्त चांगली चालली दिंडीची.
पहिलीच वारी आहे का?
हा,
तुम्हाला कसं काय यावं वाटलं आळंदीला, आपलं पंढरपूरला?
पंढरपूरला
हां,
इच्छा झाली, चला म्हणलं पंढरपूरला जावा, सगळे जात्यात.
इच्छा झाली का?
हा,
काय मग आनंद आहे का नाही?
आनंद आहे एकदम.
वाटेल पाऊस पाणी,
पाऊस पाणी आता सुरू झाला कालच्यापासून चांगला,
आणि तुमचं कसं वाटतंय पाऊस पाणी?
मस्तच वाटतंय आता.
हा, निवारा मग कसा आहे राहण्याचा?
निवारा चांगला आहे भगवानच्या कृपेने. तिथं जेवण निवारा व्यवस्थित आहे, नाश्ता पाणी सगळे व्यवस्थित आहे,
सगळं व्यवस्थित आहे ना? सगळे लोक व्यवस्थित आहेत?
सगळे व्यवस्थित आहे.
सांभाळून घेता का एकमेकाला?
सगळे सगळे एकमेकाला सगळं सांभाळतात.
तुम्ही बिछाना कुठं टाकता काय?
गाडीमध्ये बिछाना असतो एकदम.
गाडीमध्ये का?
हा, बेसी काय 400 रुपये.
दिंडीला बिशी किती आहे? 400 रुपये का?
हा हा, सगळे बिसी देतात, सगळे बिसी देतात, कोणी ठेवत नाही काय.
मग तुम्ही देता का दिंडीला बिशी? हां, बिशी दिला पावत्या घेता का?
पावत्या दिल्यात आम्हाला,
पावत्या आहेत का आता तुमच्याजवळ?
आहेत ना.
दाखवा मग एक पावती. हे बघा, अशापैकी त्यांनी बिशीची पावती फाडलेली आहे आणि ते असे दिंडीला सहकार्य करीत आहेत. धन्यवाद माऊली.
धन्य.
चला आता पुढच्या.